मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव येथे शुक्रवारी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने सकाळी नऊ वाजता अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद यांच्या प्रतिमेचे पूजन करून मोटरसायकलवरून गावातून कातरखटाव न ग्रामपंचायतीपर्यंत रॅली काढण्यात आली. सकाळी साडेनऊ वाजता सरपंच विजय बागल, ग्राम विकास अधिकारी एस टी यादव मान्यवरांसह उपस्थित फटाके फोडून प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आहे. दीड दिवसाची शाळा शिकून अण्णाभाऊ साठे यांनी समाजापुढे वारसा जपण्यासाठी दिला आहे. यावेळी अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करावा अशी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने प्रेरित होऊन आंबेडकरवादी विचारसरणीचा स्वीकार केला आणि त्यातून समाजातील विषमतेविरुद्ध लढा दिला. संयुक्त महाराष्ट्र चळवळ अण्णाभाऊ साठे यांनी यामध्ये मोलाचे स्थान दिले आहे असे विचार मांडण्यात आले. सायंकाळी सात वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची मिरवणूक वाजत गाजत गावातून शांततेत पार पाडण्यात आली. ही मिरवणूक लोकांचे लक्ष वेधून घेत होती. अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला आणि विचाराला आदरांजली वाहण्यासाठी सरपंच विजय बागल, अजित सिंहासने, तेजस बागल, अजिंक्य बोडके, समस्त ग्रामस्थ तसेच मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली आहे. सायंकाळी मिरवणुकीच्या वेळी मकरंद बोडके यांनी कार्यक्रमाला उपस्थित दर्शवून त्यांच्या स्मृतीला अभिवादन केले. यानंतर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी भोजनाची व्यवस्था आणि गाण्यांचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. अशा तऱ्हेने कातरखटाव येथे समाजाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यात आली. यावेळी माननीय अध्यक्ष धनाजी शेठ दुबळे, शिवसेना उपतालुका प्रमुख संतोषभाऊ दुबळे, तात्यासो भिसे, सह्याद्री दुबळे, अध्यक्ष दुबळे, सूर्यकांत भिसे, भगवान मोरे, तरुण मंडळ ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी ग्रामपंचायती पार पाडण्यात आली आहे. तर आता या ठिकाणी त्यांच्या काही दोन शब्द बोलणार आहेत. बोला.
नमस्कार, मी संतोषभाऊ दुबळे, कातरखटावच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्सवात साजरी झाली. त्याबद्दल कातरखटाव ग्रामपंचायतीच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. अण्णाभाऊ साठे यांच्या जे प्रेम करणारे अनुयायी आहेत, सर्व समाज आहे, त्यांचेही मी आभार मानतो.
अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न द्यावा यासाठी आम्ही बरेच वर्ष प्रयत्न करत आहोत, तरीसुद्धा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळत नाही. एक दीड दिवसात शाळा शिकून अण्णाभाऊ साठेंनी पस्तीस कादंबऱ्या वगनाट्य जे फकीरासाठी कादंबरी लिहिली ती फकीरा तीन देशामध्ये त्याची पी एच डी केली जाते, तरी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मरणोत्तर भारतरत्न मिळत नाही. यांची आम्हा समाजाला, दलित समाजाला एक खंत आहे. तरी केंद्र सरकार, भारत सरकारच्या वतीने आम्ही विनंती करतो की अण्णाभाऊ साठे यांना लवकरात भारतरत्न मिळावा आणि दीनदलितांचा मान सन्मान करण्यात यावा. कारण एक दीड दिवस शाळा शिकणारा माणूस ज्यांनी रशियाला जाऊन आमचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराज हे काय आहेत, यांचे पवाडे कसे गायले आणि देशाला दाखवून दिलं की अण्णाभाऊ साठे हा महाराष्ट्राचा इतिहास, तरीसुद्धा अण्णाभाऊला आम्ही वंचित ठेवलं जाते. यांचं आम्हाला दलित समाजाला खूप खंत आहे. तरी आज कातरखटावच्या ग्रामपंचायत वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं, दीनदलितच्या वतीनं आम्ही एक समाजाच्या वतीने विनंती करतो की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न लवकरात मिळावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
तर आताही तुम्ही किती वर्ष झाली म जयंती साजरी करताय?
अण्णाभाऊ साठे यांची जयंती आम्ही भरपूर वर्षापासून करत आहोत, याच्याही पुढं करत राहू राहणार आहोत.
हं.
आणि आमची एकच ग्रामपंचायतला सरपंच, ग्रामसेवक, पूर्ण बॉडी आहे, त्यांना विनंती आहे की काय दलित समाजामध्ये काय जे थोड्याफार गोष्टी राहिल्या आहेत, जे थोडाफार जे काय विकास आहे ते आपण लवकर लवकर तुझ्या मा तुमच्या माध्यमातून करण्यात यावा, ही आमच्या समाजाच्या वतीने मागणी आहे.
अच्छा.
आणि कार्यक्रमाचे नियोजन असं आहे की आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त एक बाईक रॅली काढली. बाईक रॅली काढल्यानंतर संध्याकाळी एक मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या दिवशी एक भोजनाचा कार्यक्रम असून एक कार्यक्रम गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हां.
तर सर्व ग्रामस्थांना आमची नम्र विनंती आहे की आपण सर्व या जयंतीत सहभागी होऊन आमचा आनंद दुग्ण करावा, हीच आमची विनंती आहे.
बरं, तर तुम्ही म्हणला काय मागणी आहेत, म्हणजे काय मागणी आहेत, काय त्रुटी आहेत, म्हणजे काय तुमच्या अपेक्षा आहेत समाजासाठी?
हा म्हणजे कशाबद्दल? समाजासाठी. समाजात विकास हा झालेलाच आहे, तरीसुद्धा आज काय थोडाफार वंचित आहेत.
हं.
गटर म्हणा, एक समाजात पेवर ब्लॉक म्हणा, एक आमची पाण्याची मोठी टाकी मिळावी आणि हा जो काय थोडाफार विकास राहिला आहे ते ग्रामपंचायत आता दोन तीन महिने राहिले तरी सरपंचाला विनंती आहे, सरपंच साहेब की तुमच्या माध्यमातून कामं होतात आहेत, करताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे.
बरं.
आमच्या प्रत्येक शब्दाला तुम्ही मान सन्मान देताय. आम्ही जे कुठल्या गोष्टी मागतोय ते तुम्ही तातडीने देताय, याचा सर्व समाजावतीने तुमचा आम्ही आभार मानतो. याच्यापुढं काय दोन गोष्टी राहिल्यात ते आपण पूर्ण पूर्ण करावेत. आमचे आझाद महाराज असतील, सरपंच बॉडी असेल, अण्णासाहेब असतील, यांच्या वतीने आम्ही नम्र विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर आपले जे काय कामं राहिले आहेत ते आपण पूर्ण करावेत, हीच आमची विनंती आहे.
म्हणजे मग जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांचं तुम्ही काय म्हणजे म- समाजामध्ये अ, सभामंडप वगैरे अमुक तमुक या गोष्टी?
आ अण्णाभाऊ साठेचा सभामंडप मंजूर होता, पण काय त्रुटीनुसार आमच्या समाजात जागा उपलब्ध नाही आहे, त्यासाठी आम्ही त्यापासून सभामंडपासून अण्णाभाऊ साठे स्मारकपासून आम्ही वंचित आहोत.
बरं.
त्यांचं दुःखच आम्हाला सदैव सलत राहणार आहे. परंतु अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज संध्या दुसऱ्या दिवशी दोन तारखेला आम्ही एक समाजातील पंचक्रोशीत जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना वह्या वाटप, शालेय व शालेय वाटप आम्ही करणार आहोत. तरी आपण ग्रामपंचायत वतीने आपण सर्वांनी उपस्थित राहून ते कार्यक्रम शोभा वाढावी हीच आमच्या शाळेत अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीने आपली मागणी आहे.
तर आता या ठिकाणी वाटेगावच्या मॅडम इथं आले आहेत आणि ते जयंती साजरी होते अण्णाभाऊ साठेंची आणि ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहेत. बोला मॅडम, काय सांगाल? आपली ओळख सांगा.
माझं नाव दीप्ती सचिन साठे. मी सोशल ऑडिटसाठी का कातरखटाव या गावामध्ये आलेले आहे आणि मी माझं भाग्य समजते की समाजामध्ये मला अण्णाभाऊ साठेंची जयंती करण्यासाठी इथे येण्याची संधी मिळाली. आणि खरंच म्हणजे जो वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि ज्या कादंबऱ्या, साहित्य वगैरे आपल्यासाठी अण्णाभाऊ साठेंनी केलेला आहे, दीड दिवसाच्या शाळेत सुद्धा अण्णाभाऊंनी जे आपल्याला वारसा जपण्यासाठी दिलेला आहे आणि तो वारसा आपण जपत असताना आणि तेच प्रेम आपण आत्मसात करून आज लहान लहान लेकरं सुद्धा त्या जोमानेच अण्णाभाऊंची जयंती करत आहेत, हे बघून आज माझं मन भारावून गेलं.
अच्छा,
आणि खरंच ही जी प्रेम भावना आहे, समाजाविषयी आत्मीयता आहे, ती कायमसाठी इथून पुढच्याही पिढ्यांनी तशीच टिकवून ठेवावी इतकीच अपेक्षा मी व्यक्त करते.
म्हणजे इथं य- आल्यानंतर कसं वाटलं इथं? एक म्हणजे
अतिशय म्हणजे सुंदर मला वाटलेलं आहे, कारण की पहिल्यांदाच म मी ज्या घरामध्ये राहत होते कुंभार दादांच्या, त्या दादांना मी म्हटलं जिथं जयंती करतात तिथं मला घेऊन चला. त्यांनी मला एका दादांचा इथल्या पत्ता सांगितला, त्या त्यांच्या घरी पण आम्ही जाऊन आलो, पण आमची भेट झाली नाही.
अच्छा
वहिनी मला आम्हाला सांगितलं वहिनींनी इथं जयंती आहे तिथं तुम्हाला दादा भेटतील म्हणून. मग आम्ही या जयंतीच्या ठिकाणी आलेलो आहे.
अच्छा होय. अशा तऱ्हेने तुम्ही ते चांगल्या प्रकारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे दोन शब्द सांगितले समाजाच्या वतीने.
आज कातरखटाव येथील साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तृप्ती साठे मॅडमनी ग्रामपंचायत माध्यमातून ज्या लोक मागासवर्गीयांच्या जनतेसाठी जे घरकुल मिळतात त्या घरकुलांना अनुदान किती यावं, अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून असू द्या, दलितांच्या समाजाच्या हिताचा असू द्या, आज त्यांनी मागासवर्गीय समाजाने कसा त्याचा लाभ घ्यायचा ह्या तृप्ती साठे मॅडमनी आज सांगितलं. आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की अण्णाभाऊ साठे यांच्या आज गावच्या त्या एक महिला आमच्या भगिनी आज आमच्या कातरखटाव येथील शाळेतील अण्णाभाऊ साठे नगरामध्ये त्यांचे पाय लागले. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मॅडम तुमच्या माध्यमातून आम्हा इथे एक मीटिंग लावा, आमच्या समाजाला, आपल्या दलित समाजाला सर्व गोष्टी सांगा की घरकुलच्या माध्यमातून किती लाभ मिळतोय, तो अनुदान किती वाढलं आहे, काय वाढलं आहे, हे आपण माहिती देऊन आणि आमच्या समाजातील काय वंचित घटक आहेत, काय त्यांना घरकुलापासून वंचित आहेत त्यांना घरकुल मिळावे, आपण मार्गदर्शन करावे हीच आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय लहू, जय महाराष्ट्र.
आता.
पायऱ्यांसाठी पण आता नवीनच जार पास होणार आहे, झाला आहे बऱ्यापैकी. ज्या अतिक्रमणामधली घरं आहेत ती आपली जी मातंग वस्ती असो किंवा कुठली पण असो, ज्यांची ग पट्टी जाते, घरभाडं जातं, त्या लोकांचं कायमस्वरूपी करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.